शिवाजी महाराजांना आम्हाला मित्र या ठिकाणी शिकवलेलं आहे. कारण मराठा समाज जर एकत्र आला प्राण आम्ही मागं हटणार नाहोत. आणि या सरकारला विनंती आहे माझी, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित दादा यांना विनंती आहे, भारतीय जनता पार्टीच्या सरकारला आमचा आहे. आणि आज आम्हाला आतापर्यंत आमच्या या राजकीय पक्षाकडून आतापर्यंत देशाला स्वातंत्र्य कधी भेटलं? देशाचे पंतप्रधान या देशाचे पंडित जवाहरलाल नेहरूपासून हा लढा आमचा आहे मित्र. आमच्याच वाट्याला गरिबी का आहे? आज आत्महत्या करतात या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये चारशे माझ्या शेतकरी बांधवांना आत्महत्या केलेल्या आहेत. चारशे सोळा या मराठवाड्यामध्ये महिला मंडळ आज मित्र विधवा झालेले आहेत. इतकी द दुःखाची कहाणी आमच्या शेतकऱ्यांची आहे. आणि मनोज पाटलासाठी आमचा हा मराठा समाज जीव द्यायला सुद्धा आम्ही तयार आहोत मित्र हो. कारण कारण आमच्या रक्तामध्येच मित्र हो आम्हाला शंभूनं शिकवलेलं आहे की संघटित होण्यासाठी शंभूराजानं या हिंदू धर्मासाठी रक्ताच्या प्राण प्राण दिलेला आहे हिंदू धर्मासाठी. आणि आजही आमचं मित्र दुःखाची व्यथा आहे. गेल्या पन्नासहून राजकीय नेते पक्ष असो, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस मंत्र्यापासून आम्हाला हा प्रश्न घुटमळत आहे मित्र. मराठी समाजासाठी कोणत्या आमदारानं कोणत्या खासदारानं कधीही मराठा या या आमच्या सुखामध्ये एक सुखा गरिबीतून आम्हाला काढण्याचा मंडळीनं, राजकीय नेते मंडळीनं कोणत्याही केलेला नाही. पण आता संघर्ष पन्नास आम्ही आमच्या बायकोदानामध्ये जरांगे पाटलांचा हा केला, त्यांनी त्यांनी दिलेल्या शब्दाला या नांदेड नगरी ही आमच्या गुरु गोविंद सिंगाच्या स्पर्श बलिदानानं पावन आहे. नांदेड शहर या ठिकाणी मित्र हो क्रांतीची ज्योत या नांदेड शहरामधूनच मित्र हो पेटते. आणि इथून आम्ही या नांदेड जिल्ह्यामधूनच हा संघर्ष सरकारच्या विरोधामध्ये आम्ही लढणार आहोत. मनोज पाटला पाटलांचा विषय घेण्यासाठी आज असंख्य आमच्या महाराष्ट्र कान्याकोपऱ्यातून हा नांदेड जिल्ह्यापुरताच मोर्चा नसून हा महाराष्ट्राचा मोर्चा, सबंध शेतकरी ज्याला एक एकर जमीन आहे तर तो शेतकरी माझ्यासोबत आता इथं आलेला आहे. आणि आम्ही आता आरक्षण संपलेले आहे ते आम्ही ऐकतच आलो, ब्या या सरकारचं ऐकतच आलो. कधी काँग्रेसचं सरकार होतं, कधी आता चालू लाट दोन हजार चोवीसचे भारतीय जनता पार्टीचं सरकार काल केंद्रामध्ये या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झालेत. आम्हाला काही नका राजकीय, आमच्या जरांगे पाटलानं तर राजकार राजकीय क्षेत्राचं आमचं का नाही, फक्त आमचं दुःख, गरिबीचं दुःख, आम्हाला आरक्षण भेटावं. आज आमचे बरेच आज आत्महत्येचा मार्ग पत्करा आहेत. हे हा विषय कुठेतरी आत्महत्येचा माझ्या शेतकरी बांधवाचा थांबावं ही माझी भारतीय जनता या काँग्रेस पूर्ण काँग्रेसच्या नेत्याला, भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळीला, राज्याच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्री अजितदादा, एकनाथराव शिंदे भारतीय जनता पार्टीचे आणि काँग्रेसचे सुद्धा नेते मंडळीला हा विचार आहे मित्र. हा आज मोर्चा आमचा आज नांदेड शहरामध्ये, नांदेड जिल्ह्याला फार वेगळी भूमिका आहे. देश भेटण्यासाठी नांदेड जिल्हा गुरु गोविंद सिंगाच्या बलिदानानं पावन आणि या ठिकाणी आमचा शंभूराजानं जो आम्हाला दिलेला संघर्षाची वात, लहानपणीच सवंगड्यासोबत आमच्या छत्रपती शिवाजी महाराजानं रायरेश्वरच्या मंदिरामध्ये रक्त जगायचं तर साठी, मरायचं तर स्वराज्यासाठी हा आमच्या शिवरायांना काही सवंगड्यांसोबत मित्र हो दिलेला आहे आणि त्याचाच वसा.